नमस्कार मैत्रिणींनो, हा बघा हा लाल भोपळा घेतलेला आहे आपण. तर तुमच्याकडे याला, आमच्याकडे याला भोपळा म्हणतात आणि किंवा डांगर म्हणतात. तर आपण हे लाल डांगर घेतलं आहे, छोटा कुकर घेतलेला आहे आणि हे लाल डांगर आणि इथे कुकरमध्ये मी एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. ह्या कुकरमध्ये हे डांगराचे जे छोटे छोटे तुकडे करून आपण याच्यात टाकणार आहोत. तर सुंदर अशी ही रेसिपी येणार आहे, छान आणि मुलांना आवडेल अशी आहे. अगदी छान आपण वेगळ्या पद्धतीने आज इथे करणार आहोत. तर ह्या डांगराचे असे छोटे छोटे तुकडे करून आणि आपण इथे कुकरमध्ये छान याची 1 ते 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर थोडंसं ग्लासभर खाली पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण इथे गॅसवर ठेवून आणि 1 ते 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. कुकर आपला तयार, आपला डांगर किंवा लाल भोपळा आपला तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीने शिजून तयार झालेला आहे, पटकन शिजतो आणि खूप छान. तर मी इथे मुद्दाम चाळणी घेतलेली आहे की चाळणीने आपण गाळूनसुद्धा घेऊ शकतो तो, किंवा मी म्हटलं जर जाड राहिलं तर, पण काही जाड राहिलं नाही त्याचं. बघा किती छान असं त्याचं जे खालचं त्याचं जे कव्हर असतं ते काढायची गरज नव्हती आपल्याला, पटकन निघून जात होतं. आणि अशा पद्धतीने आपण पूर्ण भोपळा असा तयार करून याच्यात तयार करून घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी आपण त्याची पूर्ण साल काढून आणि असं त्याच्याने आपल्याकडे काही असेल त्याच्याने असं बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पूर्ण याचं तर हे असं झालेलं आहे, छान असं आपण त्याचा फेटून घेतलेलं आहे. त्याच्यात काही पाण्याचा जास्त थोडा अंश असतो पाण्याचा. तर बघा अशा पद्धतीने अगदी पातळ असं छान हे झालेलं आहे. तर स्क्रिप्ट न करता तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझी रेसिपी पूर्ण बघा, खूप सुंदर आहे. तर हे मोठा जे आहे मोठा बाउल चमचा भरून आपण इथे पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आपलं जे रोजचं खायचं पीठ असतं तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपण पोळ्या करतो. तर हे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा छोट्या वाटीने. तर त्याच्यानंतर इथे डाळीचं पीठ घेतलं आहे. तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तरी चालेल, डाळीचं आणि तुम्ही गव्हाचं वापरलं तरी चालेल. तर हे आपण हे तिघं पीठ घेतलेलं आहे. इथे थोडासा ओवा घेतलेला आहे मी, ओवा असा हातावर थोडा हे करून आणि इथे ओवा टाकलेला आहे. तर इथे तुम्ही ओव्याच्या ऐवजी जिरं टाकू शकता, थोडीशी बडीशोप टाकू शकता. इथे मी थोडीशी तीळ टाकलेली आहे. तर तुम्हाला जर बडीशोपची चव आवडत असेल तर बडीशोप टाकता. इथे मी आपल्या आवडीप्रमाणे इथे आपण तिखट टाकून घेतलेलं आहे. आपल्याला तिखट आणि हळद आपल्याला जशी चव लागते तशी. तर थोडीशी आपल्याला वाटलं तर थोडीशी गूळ पावडर जरी टाकली तरी थोडी गूळ, कारण भोपळा जो आहे डांगर जे आहे ते गोड असतं थोडंसं. तर तुम्हाला थोडी गोड तिखट चव जर पाहिजे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही आणि थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, मोहन म्हणतात त्याला. तर आपण या ठिकाणी असं करून घेतलेलं आहे आणि छान असं हे मी आधी थोडंसं गरम असल्यामुळे मी चमच्यानेच हे करत आहे आणि छान असा पटकन असा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण मी हाताने आता करून दाखवत आहे. तर छान असा हा गोळा पटकन वाळला जातो. आपल्याला जर थोडा पातळ जर वाटला तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ परत मिक्स करू शकतो. तर हे बघा ह्या ठिकाणी मला थोडं पातळ वाटत होतं तर थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स करून आणि मी परत एक गोळा असा छान असा हा मऊसूद गोळा असा 2-1 मिनटं असा आपण हा बाजूला ठेवून देणार आहोत आणि मग त्याच्या पुऱ्या लाटणार आहोत. तर खूप सुंदर लागतात ह्या पुऱ्या ज्या आहेत, भोपळ्याच्या ज्या ह्या पुऱ्या आहेत किंवा डांगराच्या ह्या पुऱ्या आहेत, इतक्या सुंदर लागतात चवीला, अगदी अप्रतिम लागतात. मुलांना बिस्किटं देण्यापेक्षा हे दिलेलं खूप छान. तर मी एका हातात माझं, मी तुम्हाला म्हणतेच की माझा स्टँड तुटलेला आहे, तर एका हातानेच करताना मी तुम्हाला दाखवलं होतं. तर अशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि एक ग्लास घेतलेला आहे, असा धारदार एक ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासच्या साहाय्याने आपण इथे असे त्याला छोटे छोटे पुऱ्या, छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने आपण इथे छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतलेल्या आहे. इथे मी माझ्या तेवढ्या बघा किती झालेल्या आहेत, आपण अगदी थोडंसं होतं त्याच्यात एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत. आणि इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, छान तेल आपलं गरम होत आहे बघा अशा पद्धतीने. आणि इथे पूर्ण पुऱ्या करून झालेल्या आहेत माझ्या ह्या डांगराच्या पुऱ्या छान अशा करून झालेल्या आहेत. तर इथे बघा मी थोड्या काही तळल्या होत्या आणि तुम्हाला दाखवण्यासाठी तर राहिलेलं होतं. तर ह्या ठिकाणी आता आपण इथे पुऱ्या टाकून घेणार आहोत. तर त्याच्यात थोडीशी वरून तीळ पुऱ्या लाटताना आपण थोडीशी वरून तीळ लावलेली होती. तर बघा अशा छान अशा तेल गरम, चांगलं तेल असं छान गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर अशा टम्म फुगतात. तर गरम तेलात तळायचे आहे. गरम तेल आपण मंद आचेवर नाही, फुल गॅस करून आणि ह्या तळायच्या आहे. अशा छान अशा तळल्या जातात आणि खरपूस अशा लागतात. खूप सुंदर अशा थोड्याशा रंग बदलसतो तळून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपण उलट्या पालट्या करून, तर हे बघा किती छान अशा ह्या मस्त अशा फुगल्या आहेत. बघा अशा पद्धतीने आपल्या ह्या छान अशा ह्या पुऱ्या आपल्या मस्त अशा टम्म फुगल्या आहेत आणि छान अशा झालेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने थोड्या आपण अशा मस्त तळून घेतलेल्या आहेत.
अशा सगळ्या आपण तळून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने उलट्या पालट्या करून त्याच्यावरून थोडीशी तीळ लावलेली आहे, त्याच्यामुळे ती थोडी तीळ निघालेली आहे. पण ते तर आपण करताना सुद्धा आपण त्याच्यात तीळ टाकलेली आहे. छान अशा या आपल्या डांगराच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. बघा, आपल्या ह्या सगळ्या अशा छान तळून झालेल्या आहेत आणि थोडा गॅसची फुल केला की व्यवस्थित तळल्या जातात. हे बघा, जवळजवळ आपल्या सगळ्या तळून झालेल्या आहेत छान अशा आणि पूर्ण आपल्या ह्या अशा छान अशा ह्या आपल्या लाल भोपळ्याच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. खूप सुंदर अशा पद्धतीने करून बघा. व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये करा, लाईक करा, शेअर करा. अगदी छान अशा ह्या टेस्टी अशा ह्या पुऱ्या झालेल्या आहेत. मुलांना अगदी आवडीने मुलं हे खातील आणि खूप पौष्टिक आहे, छान आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.